भारताची लोकशाही आध्यात्मिक पायावर उभी आहे - डॉ. विनय सहस्त्रबुद्धे. भारतरत्न, माजी पंतप्रधान आणि आयसीसीआरचे माजी अध्यक्ष अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेने निर्मिती केलेल्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. भारतीय संस्कृती आणि लोकशाही या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे आध्यात्मिक पायावर उभी असलेली भारतीय लोकशाही ही आध्यात्मिक लोकशाही आहे. एकम सत विप्रा बहुधा वदंती यानुसार हेच अंतिम सत्य आहे, असं प्रतिपादन भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचे अध्यक्ष आणि माजी खासदार डॉ. विनय सहस्त्रबुद्धे यांनी ठाण्यात केले. भारतरत्न, माजी पंतप्रधान आणि आयसीसीआरचे माजी अध्यक्ष अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेने निर्मिती केलेल्या India Mainspring of Domestic Tradition या इंग्रजी पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात डॉ. सहस्त्रबुद्धे बोलत होते. ठाण्यातील हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक सभागृहात दीनदयाळ प्रेरणा केंद्र, ठाणे आणि भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने या पुस्तकाचं प्रकाशन चाणक्य फेम अभिनेते डॉ. चंद्रप्रकाश द्विवेदी यांच्या हस्ते झाले. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी डॉ. विनय सहस्त्रबुद्धे होते, तर व्यासपीठावर दीनदयाळ प्रेरणा केंद्राचे अध्यक्ष भावा दाते, कार्यवाह मकरंद मुळे, भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचे सदस्य सुजय पत्की उपस्थित होते. अटलबिहारी वाजपेयी यांची राजनीती पलीकडील भाषणे असलेल्या या पुस्तकाची माहिती विशद करताना डॉ. सहस्त्रबुद्धे यांनी अटलजींच्या अनेक आठवणींना जागवत आगामी वर्ष हे अटलजींच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे, तेव्हा या जन्मशताब्दी वर्षाच्या पूर्वसंध्येला असा उत्तम कार्यक्रम होणे हा भाग्ययोग असल्याचं सांगितलं.
और विनय जी ने आज इसको बड़ा स्पष्ट किया कि प्रजातंत्र का अर्थ सिर्फ राजनीति नहीं है, राजनीति के अतिरिक्त भी अन्यान्य जो क्षेत्र हैं उसमें भी प्रजातंत्र चाहिए। मैं उसके बड़े संक्षेप में आऊंगा, लेकिन सबसे पहले जिसे हम जानते हैं वैदिक काल, वैदिक काल में क्या संकल्पना है, कहां है भारतीय प्रजातंत्र की मूल बीज और मूल। आप सबने पंचायत सुनी होगी, ग्राम पंचायत, हमारे यहाँ ये कल्पना सर्वविदित है, लेकिन हमारी डेमोक्रेसी की, हमारे प्रजातंत्र की स्थापना है उसके आधार में एक सभा है, एक समिति। सभा और समिति प्रजापति की दो पुत्रियां हैं। सभा ऐसे व्यक्ति जिनकी आभा से भरी हो वह सभा है, जिसमें आभा युक्त व्यक्ति और स्त्री हो वो सभा है।